14 एप्रिल ही महामानवाची जयंती म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मोत्सव, संविधानाच्या शिल्पकाराचा गौरव दिन. एक नाही, दोन नाही, तब्बल 32 पदव्या प्राप्त अभ्यासू व्यक्तिमत्व असलेल्या महामानवाच्या जयंतीनिमित्त कंधार नगर परिषदेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयात सलग 24 तास म्हणजे 14 एप्रिल रोजी सकाळी 6 पासून ते 15 एप्रिल रोजी सकाळी 6 पर्यंत अभ्यास करून त्यांना अभिवादन करण्यात आले. या उपक्रमास उपविभागीय अधिकारी अरुणा संगेवार, तहसीलदार तथा नगरपालिका प्रशासक रामेश्वर गोरे, नायब तहसीलदार रेखा सामनर, मंडळ अधिकारी शेख सायमजी रेहमान, डॉक्टर भगवान जाधव, डॉक्टर गुडमेवार, दत्तात्रय यमेकर, पोलीस निरीक्षक Chandrakant Jadhav, police head constable Devidas Gitte, constable Amol Gundre, Ansapure, PD Kendre, Sarathi Maharashtra चे प्रतिनिधी सूरज आनकाडे यांनी भेट दिली. कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी वाचनालय कर्मचारी दत्ता ऐनवाड, मिलिंद महाराज, वंदना फुले, मोहम्मद समीर यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व उपक्रमात सहभाग नोंदविणाऱ्यांचे आभार ग्रंथपाल मोहम्मद रफिक सत्तार यांनी केले.
बुक्स खाली आहेत का? हो, बुक्स खाली.